वाघ हा जंगलातील भयानक प्राण्यांपैकी एक आहे. वाघाला भयंकर शिकारी म्हणून ओळखलं जातं. तो आपल्या शिकारीला क्वचित सोडत असेल. त्यामुळे जंगलातील इतर प्राणीही त्याला घाबरतात. या मांसाहारी प्राण्यांना जंगलातील प्राण्यांना मारून पोट भरण्याशिवाय जगण्याचं दुसरं साधन नाही. अशा परिस्थितीत ते पोट भरण्यासाठी कशाचीही शिकार करताना दिसून येतात. सध्या वाघाच्या शिकारीचा एक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. व्हिडिओ तर पूर्ण पाहणारच आहोत, त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बैलांचा कळप सुरुवातीला दिसत आहे. दरम्यान त्या ठिकाणी वाघ येतो आणि बैलांच्या कळपावर जोरदार हल्ला करतो. यावेळी बाकी प्राणी पळून जातात. बाकी प्राण्यांना पळून जाण्यात यश येतं, तर एक बैल मात्र वाघाच्या तावडीत सापडतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एकदा का वाघाच्या तावडीत कुणी सापडलं की त्याची सुटका होणं जवळजवळ अशक्यच. अशाच प्रकारे आपल्या जबरदस्त पकडीमध्ये तो बैलाला पकडतो आणि त्याला ठार करतो. बैलाला पकडण्याची एकही संधी मिळत नाही. सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही वेळा हे व्हिडिओ मजेदार असतात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. लोक वारंवार हा व्हिडिओ पाहत आहेत. यावर काही युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहेत.